नमस्कार, मी सुभाष सुतार लोकसंवादमध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्राचं लक्ष माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक निकालाकडं आहे. हा निकाल दोन पवारांमध्ये आहे. थोरले पवार जिंकतात की धाकले पवार थोरल्या पवारांवर मात करतात, हा महत्त्वाचा आणि अत्यंत कळीचा मुद्दा आहे. महाराष्ट्राचं या निकालाकडं लक्ष आहे. 2 दिवसापूर्वी या निवडणुकीसाठी मतदान झालं. 90 उमेदवार या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. 21 उमेदवार निवडून द्यायचे आहेत. मतदारांनी आपली भूमिका बजावलेली आहे. कोण कुणाला दणका देतो हा महत्त्वाचा मुद्दा असला तरी आज पहिला निकाल हाती आला आहे आणि तो निकाल निळकंठेश्वर पॅनलचे जे प्रमुख आहेत, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बाजूचा हा निकाल आहे आणि ते स्वतः या निवडणुकीमध्ये पुढे असल्याची आता माहिती समोर येते आहे. जर हा ट्रेंड असाच अजितदादा पवार यांच्या बाजूने राहिला तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांना मोठा धक्का मानला जाईल अशी चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. निळकंठेश्वर पॅनल अजितदादांचा आहे. बळीराजा सहकारी पॅनल हा ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा आहे. दोन गटामध्ये ही निवडणूक झाली. 90 उमेदवार या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. 21 जागा मतदारांना निवडून द्यायच्या आहेत. त्यामुळे या निकालाकडं महाराष्ट्राचं लक्ष आहे. शरद पवार आणि अजितदादा पवार हे दोन गट आता गेल्या वर्ष 2 वर्षापासून वेगळे झालेले आहेत. शरद पवारांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता तो पक्ष अजितदादा यांनी हिसकावून घेतला किंवा अजितदादाकडं सर्वात जास्त आमदार आले, खासदार आले. त्यामुळं आज शरद पवार हे एका अर्थानं एकाकी पडल्याचं चित्र आहे. आज शरद पवार यांच्याकडे कमी आमदार आहेत, कमी खासदार आहेत. अजित पवार यांना त्यांना आत्तापर्यंत मात देता आलेली आहे आणि अजित पवार यांनी थेट शरद पवार यांना माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये थेट आव्हान दिलेलं आहे. या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. या निवडणुकीत अजित पवार यांनी सत्तेचा गैरवापर केला, पैशाचा वापर केला असा आरोप शरद पवार यांच्या गटाकडून केला गेला. मात्र आज जो निकाल आहे तो निकाल महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. राजकारणामध्ये या निवडणुकीचे पडसाद आपल्याला पाहायला मिळतील. पहिला निकाल हा अजित पवार अर्थात निळकंठेश्वर पॅनलच्या अजित पवार हे मोठं मताधिक्य घेऊन पुढं आहेत आणि त्यामुळं हा ट्रेंड जर दिवसभर असाच कायम राहिला तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या गटाला हार पत्करावी लागेल आणि अजित पवार यांचं वर्चस्व माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर निर्विवादपणे आपल्याला पाहायला मिळेल. मात्र त्यासाठी आपल्याला दिवसभर वाट पाहावी लागणार आहे. ही निवडणूक अत्यंत चुरशीची आहे. महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. थोरले पवार की धाकले पवार, आज हा फैसला आहे. दिवसभरामध्ये हा फैसला महाराष्ट्रापुढे आलेला असेल. Loksamvad Beed.